तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आजचा जो व्लॉग आहे तो सहावा व्लॉग असणार आहे. आणि आज खूप गमतीशीर व्हिडिओ बनवणार आहोत आम्ही. आणि आजचं तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ कम्प्लिटली पहा, खूप छान होणार आहे. ए घे ना, घे ना व्हिडिओ घे ना, असं का करायलास तू? उभा उभा बसलास मग ते काय काय असेल तिकडे मास्तर तात्काळ उभारलंय ना.
व्हिडिओ चालू आहे ना. ऍक्शन.
बया, आज तर साहेबांना 15 गाड्याचं चलन काढायचं चॅलेंज दिलंय. हा, 14 तर गाड्या झाल्यात काढून. आता एक राहिली, तेवढी यायला पाहिजे आता. हा, बकरा फसला. पहिला व्हिडिओ असा घेतलाय ह्यांनी की मला ते व्हिडिओ जमाना गेलाय. दुसरं घ्या म्हणलं तर ते दुसरं पण घेणं गेले, त्याच्यामुळे आता आहे त्याच्यावरती समाधान मारावं लागणार आहे. आता फक्त आणि फक्त क्लोजअप लावायचे.
इकडे बघ, लास्ट एक घे, लास्ट लास्ट एक,
हा प्लीज ऐका की लास्ट नाही हो, मला जमाना गेले, क्लोजअप मारा.
लास्ट एक, लास्ट एक, एक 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 घे.
आला तर ठीक आहे हो, मी डायरेक्ट.
ओ मॅडम, मी म्हणतो डबल. मॅडम, मी परत जाऊन येतो, मग आपण लावू डबल. मी हा शिट्ट्याची चालेल.
हा हा
ऍक्शन.
हा, बकरा आला, बकरा आला मोठा शहाणा माझ्यासोबत ही असं वाजवणारा.
बोल मास्तर, इथूनच या, इथूनच या. Camera roll, take action.
बकरा आला, बकरा. बकरा आला, बकरा आला मोठा शहाणा माझ्यासोबत शरत लावणारा.
ओ मॅडम, एक काम करू का? डबल येतो वापस, मग आपण डबल शिट्ट्याची शर्यत लावू. हा हा,
आला मोठा शहाणा. ए, असं तसलं समजायलास का मला?
त्याचा काय संबंध आहे?
जमलं का?
अहो मॅडम, मग कशाला थांबला? मला थांबला.
Silence. Action.
अहो माहिती मॅडम, मी तसलं काय करत नाही. अहो मी सरळ सरळ जातोय. अहो पोरी जर ह्या रस्त्याने आल्या ना तर मी ह्या रस्त्याने जातोय आणि ती मी मोठ्याने हॉर्न देतोय, माहिती आहे का तुम्हाला? हा बघू दे
Cut cut. मास्तर एकदा फिर से येईल.
काय रे,
मी लय क्लोज लावली होती, तुमचा हात मग आला.
काय पाहिजे?
घ्या, take roll, silence, action.
ready. अहो मॅडम, माहिती मी तसलं काय करत नाही. ह्या रस्त्यानं जर पोरी यायला लागल्या का नाही, मी दुसऱ्या रस्त्याने जातोय आणि ती बी मोठमोठ्याने हॉर्न देऊन जातोय, म्हणजे पोरगी मध्ये येऊ नये म्हणून. हा ओके, दाखव.
ऍक्शन.
हॉर्न ह्याच्यासाठी देत होतो की पुरी ऍक्शन.
ऍक्शन.
पुरी माझ्या गाडी समोर येऊन ये आणि त्यांनी साईड द्यावी म्हणून हॉर्न वाजवत होतो मोठ्यानं.
अरे पोरीने तुला साईड द्यावी का तुला लाईन द्यावी म्हणून तू हॉर्न वाजवत होतास?
नाही हो मॅडम, माईकच्या मी तसं नाही केलं.
ए चल, काय काय असं ना, चल गाडी इकडे लाव, चल बाजूला.
अहो नाही हो मॅडम, चांगलं होते ते.
चल चल, काय नकोस मला सांगू, उतर खाली, चल उतर खाली, चल निघ निघ लवकर, चल.
अहो ऐकून तर घ्या. अहो गाडी इकडे.
इकडे नाही तर कोरडीने मटण करीन तुझं आज सोमवार म्हणून का बस. बाहेर ये. बाहेर ये. इकडे.
आव चावल हो मग काय प्रकार आहे?
मित्रांनो, ह्याचा मी त्या दिवशी व्हिडिओ टाकला होता. त्या दिवशीपासून ह्याला 3 स्थळ आलेत. किती? 3.
तीन.
पण आम्ही तिन्ही तिन्ही नाकारलेले. विषय काय झाला होता, एक पोरगी होती काळी, हा, आणि दुसरीला प्रॉपर्टी नव्हती, तिसरी जरा लंगडी होती.
बाबू. RRR.
म्हणून यासाठी आपण हिरोईन सारखी पोरगी आणू, हिरोईन सारखी.
बाबू.
हे कशी गोंड दिसते आमचं बाळ,
चला पुढचा व्हिडिओ घेऊ का?
जमतय जमतय.
किती गोंड दिसते.
टोणून पासून ये बॅकडर फार दिल्लीहून यायला लागलाय. ऍक्शन म्हणल्यावर लागायचे.
Okay okay.
Action.
ओ बकुळा वहिनी, सायकल कुठं नाही लाव तुम्ही?
कुठं खेळायला घेऊन जावं लागलं तर दुसरं काय?
वाघ वा शान्या हो. आवय.
शाने हो किती.
थांब.
ऍक्शन टोणून ऍक्शन.
ओ बकुळा वहिनी, सायकल कुठं नाही लाव तुम्ही?
आपलं खेळायला घेऊन जावं लागलं ते.
वाघ वा शाने, इथली भंगारातली सायकल घेऊन तू चोर.
Last last only last. Jai NEET घ्या, तुला सांगवलंय. हा
मास्तर कसलं भारी घेतलं होतं आता.
हो तुझ्या बापान.
तर मंडळी, माझी मैत्रीण इतकी आगाऊ आहे ना, काय सांगू तुम्हाला. हो का, इकडं माझ्या मागं कुठे गेलीस का? हा तो कधी तिथं उभारली आहे. आणि काय म्हणतात त्याला, मोगऱ्याचे फुलं जे आहेत ना ती तोडायला तिनं. पण मला असं साधं म्हणत पण नाही की ये बाई म्हणून फुलं तोडायला. आता बोला तुम्ही, काय बोलू मी हिला?
काढू लागायला ये, देणार नाही.
असं आहे का? ठीक आहे, काढायला बी येते आणि घेऊन जायला बी येते. 10 मिनिट फक्त. ए बबले, चल चल खाली. बबली बघा कशी लपली आहे, पागल. चल चल खाली जायचं आपल्याला. हा चला, आहे का नाही मग? आणि फायनली आता आपण आलेलो आहोत राणीच्या घरी. कुठे गेलीस ग? लाईट आली काय? नाही.
चांगली नाही ग.
मग कोण म्हणते तू चांगली दिसतेस म्हणून?
तुझ्यापेक्षा चांगलीच आहे पण.
अहय, जास्त मी भारी दिसते.
कोणाला पण विचारायचं.
कमेंट बॉक्स मध्ये सांगा आमच्या दोघीपैकी भारी कोण दिसतंय ते. हा ए चमन गोटा,
सोने नाराज होशील बरं का.
काय झालं?
कमेंट नंतर पुन्हा मला चांगले येतील म्हणून.
बघायचं का कोणाला चांगलं येतात कोणाला नाही ते.
हा बघू बघू, टाका हो मला,
किती जरी झालं ना ते शेवटी माझ्याच आहेत माहिती आहे का सगळे.
मलाच टाका पण. हा
असं का? बघू की.
बघू हा कोण सुंदर दिसतंय ते.
जली रे जली रे जली रे, किसकी तो जली, इधर इसकी जली. किती जरी झालं ना सगळ्या मैत्रिणी अशाच असतात बरं का. तुमची पण मैत्रीण अशीच आहे का हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. काय ग माय,
अशीच मैत्रिणी असतात
माझ्यावर जळणाऱ्या?
माझ्यावर जाणार.
मी नाही जळत कोणावर, सगळे माझ्यावर जळतात.
बघ कमेंट काही येऊ दे, मला कळ्या तोडू लाग. चल
नुसते कामाला होते. फक्त आता ना भांडे घासायचे आणि धुणं धुवायचंच राहिले हिच्या घरातलं. काय
ते पण केलंय, भांडे घासले.
हा हा एकदा घासलेत भांडे, बरोबर आहे. फक्त आता धुणं धुवायचं राहिले.
देऊ का धुवायला?
नका माय.
नीट तोड, चांगल्या चांगल्या तोड, वास नको घेऊ, मला लावायच्यात त्या.
मग काय झालं? तरी बी तिला माझी व्हॅल्यू नाही म्हणल्यानंतर अशी कशी म्हणायची माझी मैत्रीण?
मैत्रिणी तशाच असतात.
मैत्रीण कसं जरी असलं तरी पण म्हणजे व्हॅल्यू असते ना काहीतरी.
बरं जाऊ दे, मी पण तोडू लागते तुला.
मग मी तुला तोडायला आले का तुम्हाला तोडायला आली तीच कळना गेले मला.
उपकार दाखवते ना तुला.
मयो बघा उपकाराच्या भाषा बोलायली माझी मैत्रीण. तर इथं अर्धा डबा भरलाय कळ्यांनी. तर आता पलीकडच्या गच्चीवर जायचं आणि पलीकडून आणखीन कळ्या तोडून घ्यायच्या असतात. चला
पलीकडे जा ना, पलीकडे जाऊन काढ ना.
म्हणजे मेरे को नोकर समजाय.
तसं समज, जा पलीकडे जा, नंतर राग राग कर.
तू तू ड्रेस फाटल, नवीनच आहे. आई गो कुडकून वाजलं गुडघा. अशी माझ्यासारखी स्लिम बॉडी असली का हे असं असं हे करतात माहिती का, मिसयूज करते तर काय तोडायला लावते.
तोड तोड, लय नको बोलू, तोड.
तर काय करायला.
तुला देते ना कळ्या मी.
ठीक आहे ठीक आहे.
एक एक कळी.
आ? नाही, एक गजरा.
एक कळी. तुझ्यासारख्या कळीला कळ्याची काय गरज आहे ग? मजाक होता, तोड.
होय.